अर्धा तास चर्चा क्रमांक 11 श्री मुनगंटीवार साहेब आहेत का?
आहे आहे, इथंच आहे. अहो माझा साईजही मोठा आहे, दिसलं पाहिजे ना, एवढा काय मी बारीक आहे का?
पण मंत्री महोदय आहे का?
काय मंत्री महोदय, मंत्री महोदय आणण्याची जबाबदारी आमची नाही आहे, तुमची आहे मंत्री महोदय आणण्याची जबाबदारी. आम्ही आपले उपस्थित आहोत. आता सभागृहात आमदार उपस्थित असताना मंत्री आला नाही तर बिबट सोडा त्याच्यावर. हे धंदे बंद करा आता.
मला सांगाल का? मी कशाला पकडतो? चला, अर्धा तास चर्चा क्रमांक 12 श्री सुधीर मुनगंटीवारजी, 12 नंबर घ्या.
अध्यक्ष महाराज, एका महत्वाच्या विषयावर ही अर्धा तास ही ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या गरीब भटक्या विमुक्त जातीमध्ये येणाऱ्यांसाठी ही अर्धा तास चर्चा मी उपस्थित केली आहे.
हो, घेऊ घेऊ.
अध्यक्ष महाराज, राज्यातील यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमार्फत जे शेवटच्या प्रवाहातल्या शेवटच्या पंक्तीमध्ये आहे त्या लोकांसाठी 2011 मध्ये घरकुल योजना करण्यात आली. अध्यक्ष महाराज, 2011 मध्ये जेव्हा ही योजना करण्यात आली तेव्हा स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचं नाव दिलं. 70,000 रुपयाच्या योजनेवरून मग 1,20,000 रुपयापर्यंतचा निधी वाढवला. पण अध्यक्ष महाराज, बोलाचीच कडी बोलाचाच भात असं या योजनेचं झालं असं वाटावं. मी महाराष्ट्रात किती तुम्ही घरकुल मंजूर केले याच्यावर आता जात नाही, पण एक महत्वाचा मुद्दा आहे की आता यशवंतराव घरकुल योजनेमध्ये ज्या भटक्या विमुक्त जातीच्या लोकांना घरकुल मंजूर आहे त्यांचे पैसे दिले जात नाही. एक हप्ता दिला की दुसरा हप्ता येण्यासाठी चातक पक्षांनी सुद्धा वाट जेवढी पाहत नसेल त्यापेक्षा जास्त वाट पाहावी लागते. आणि ही योजना मंत्री महोदय, कापूस कोंड्याच्या गोष्ट संपेल पण तुमचा निधी येत नाही. बिरबलाची खिचडी शिजेल पण तुमचा निधी येत नाही. शिवताईची कथा संपेल, दरवाजा उघडला जाईल पण तुमचा निधी येत नाही. मला तुमच्याकडून स्पष्ट आश्वासन पाहिजे की यामध्ये आमच्या जिल्ह्यामध्ये साधारणतः या क्षणी 96,36,42,400 रुपयाचा निधी हा आवश्यक आहे. भारत माता माझी आई, डोकं ठेवायला जागा नाही म्हणून तुटक्या फुटक्या माडाच्या घरात असणाऱ्या लोकांसाठी 96 कोटी नाही, पण मुंबईमध्ये असणाऱ्यांसाठी 11 लक्ष कोटी राज्य सरकारकडे आहे. आणि या गरीब भटक्या विमुक्त जातींना ज्यांनी या समाजाला एकत्रित करण्याचा आधार जे आहे त्यांच्यासाठी 96 कोटी नसेल तर कोरड्या विहिरीत अशा अधिकाऱ्यांनी जीव दिला पाहिजे.
तुम्हाला माझं स्पष्ट यामधलं उत्तर हवंय की हे 96,36,42,400 हे तुम्ही किती दिवसामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातल्या या सर्व घरकुल योजनेमध्ये असणाऱ्या घरांना साधारणतः तुम्ही आमच्या 15,058 घरं मंजूर आहे. यवतमाळ जिल्ह्यात तुम्ही 52,816 घरं मंजूर केली, तुम्ही बीडमध्ये 27,281 घरं मंजूर केली, जालन्यामध्ये 14,867 घरं मंजूर केली. पण ही मंजूर केल्यानंतर जर याला निधी दिला जात नसेल तर अध्यक्ष महाराज रेती दिल्या जात नाही, तुम्ही निधी देत नाही, तर त्यांनी करायचं काय? म्हणून तुम्ही आता उत्तरामध्ये सचिव, कक्ष अधिकारी ज्यांचा 1 तारखेला योग्य वेळी पगार होतो त्यांनी लिहून दिलेलं उत्तर देऊ नका. ज्यांना फ्लॅट आहे, ज्यांना 1 रुपयामध्ये जमिनी देऊन सोसायट्या करून मुंबईत घर बांधून देतो त्यांच्या वतीने तुम्ही उत्तर देऊ नका. तुम्ही खरे ओबीसी नेते असाल तर तुम्ही भटक्या विमुक्त जातीला न्याय दिला पाहिजे आणि भटक्या विमुक्त जातीला न्याय देण्यासाठी आम्ही अपेक्षा एवढीच आहे की चंद्रपूर जिल्ह्यामध्ये हे घरकुल जे मंजूर केले तेही बदलण्याचा प्रयत्न सुरू झाला. त्यांना सांगितले जात आहे आता की यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेमध्ये आता तुमचं घरकुल राहणार नाही, आम्ही दुसऱ्या योजनेमध्ये करू का?
अरे विक्रांतजी,
हे काय मंत्र्यांची खाता आहे दर 2 महिन्यांनी बदलवायला? त्याला यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहतीमध्ये जर दिलाय तर तुम्ही या 15,058 घराचे 96 कोटी रुपये हे त्वरित देण्याचं आश्वासन या पवित्र सभागृहामध्ये द्यावं आणि त्यांचा आशीर्वाद घ्यावा, एवढी मी आपल्याला अर्धा तास चर्चेच्या माध्यमातून विनंती करतोय.
त्यांना थांबवा ना, कदमला थांबवा ना, ते आहे ना. चालले चालले ते.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य सुधीर भाऊ ज्येष्ठ सदस्य आहेत, त्यांनी ज्या अर्ध्या तासाच्या चर्चेमध्ये आज यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेच्या संदर्भात जे मुद्दे उपस्थित केले त्याच्यामध्ये मी सुधीर भाऊला सर्वात महत्त्वाचा जो आपण प्रश्न विचारला की निधी कधी उपलब्ध होणार आहे, सुधीर भाऊ मी आपल्याला सांगायला मला आनंद होतोय, या पुरवणी मागणीमध्ये या योजनेसाठी 300 कोटी रुपये मंजूर झालेले आणि नक्कीच चंद्रपूरचा जो आपण म्हणजे आपल्या हिशोबाने 96 कोटी, माझ्या हिशोबाने 88 कोटी 21 कोटी हा सगळा 100% निधी ताबडतोब दिला जाईल, त्याबद्दल आपण काळजी करू नये. अजून येस 100%. आणि आपण जे काही जो विषय केला तो आज कसं झालंय की या योजनेचा आता आपण पुढे चालू कर, आपला पुढे कसं आहे की हे सगळे आता जे आपण ग्रामविकासच्या माध्यमातून पंतप्रधान आवास योजना जी आहे, नवीन जे काही घरकुला द्यायची आहेत ती त्या योजनेच्या माध्यमातून देत आहोत. त्याच्यामुळे पण जुने जे आहे त्याचे 100% आज 300 कोटी रुपये निधी आलेला आहे.
बंटी बांगडिया जागेवर बसा. बांगडियाजी जागेवर बसा.
आम्ही सगळे जे काही घरकुलाचे विषय पेंडिंग आहेत त्यांचे हप्ते ताबडतोब द्यायची व्यवस्था करू.
Shweta Mahale. हो, देतो.
वंचित अशा घटकांसाठी यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. परंतु अध्यक्ष महोदय, आमच्या बुलढाणा जिल्ह्याचं चित्र मात्र अतिशय विदारक आहे. माझ्या चिखली विधानसभेमधील चिखली तालुक्यामध्ये या समाजाच्या वतीने जवळपास 577 लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी अर्ज केलेला आहे. प्रस्ताव त्यांचा पंचायत समितीमध्ये गेलेला आहे आणि बुलढाणा तालुक्यामध्ये जवळपास 700 प्रस्ताव त्या ठिकाणी आलेले आहेत. परंतु दुर्दैवाने अध्यक्ष महोदय, चिखली तालुक्यामध्ये फक्त 577 पैकी 44 प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत आणि बुलढाणा तालुक्यामध्ये 700 पैकी फक्त 4 प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर केलेले आहेत. अध्यक्ष महोदय, निधी नसल्यामुळं आणि या घरकुलाच्या लाभार्थ्यांना जागा नसल्यामुळे त्यांचे हे प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर होऊ शकलेले नाहीयेत. अध्यक्ष महोदय, मला मंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती करायची आहे की आमच्या बुलढाणा जिल्ह्यातील चिखली विधानसभेतील हे जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांना आपण जागा उपलब्ध करून देणार आहोत का? तसेच या घरकुलांसाठी आपण लवकरात लवकर निधी हा कधीपर्यंत देणार आहोत ही माहिती या ठिकाणी द्यावी. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी जो प्रश्न विचारला हा थोडासा महसूलशी रिलेटेड आहे, कारण की ही जी जागा आहे ती महसूल विभागाच्या माध्यमातून उपलब्ध केली जाते, कलेक्टरच्या माध्यमातून आणि जिल्हा परिषद सीईओच्या माध्यमातून. तर नक्कीच आपण जे आम्हाला सांगितलंय त्याच्यात आम्ही व्हेरीफाय करू आणि आमच्याकडे ज्यांचे प्रस्ताव येतात त्यांना आम्ही नक्कीच सगळ्यांना मान्यता देतो आणि त्यांना आपण देतो. पण आज ग्रामविकासच्या माध्यमातून हे सगळे GR निघतात. माझी आपल्याला विनंती आहे की थोडंसं आपण त्यांच्या माध्यमातून जर तपासणी केली तर आपल्याला कळेल की तिकडे का आपल्या या फाईल झाल्या नाही, कारण ह्या आमच्याकडे ज्यावेळेस तिकडून मंजुरी करून येतात त्याच वेळेस आमच्याकडे त्याचं पेमेंटसाठी येतात.
चला सुधीर भाऊ, त्यांचे लक्ष, सुधीर भाऊ. बरं, अर्जुन
अध्यक्ष महोदय, जालना जिल्ह्याचा खरं तर हाच प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, जालना जिल्ह्याचा हाच विषय.
पुढे ढकलली
अध्यक्ष महाराज, जालना जिल्ह्यामध्ये अनेक घरकुलं आपण या ठिकाणी मंजूर केलीत आणि मंजूर घरकुल कोणाला केले आपण अध्यक्ष महाराज?
अर्धा तास.
अत्यंत सामान्यातल्या सामान्य माणसं आहेत, गरीबातल्या गरीब माणसं आहेत अध्यक्ष महाराज. तो एका आशेने आपल्याकडे या ठिकाणी बघतो की बा आम्हाला घरकुलाला पैसा मिळाला पाहिजे. पहिला हप्ता मिळाला त्यांना, पण तो बाकीचे उर्वरित हप्ते या ठिकाणी अध्यक्ष महाराज तो व्याज बट्ट्याने पैसे आणतो, त्या गवंड्याचे पैसे राहतात, बाकी इतर लोकांचे पैसे असतात व्याजाचं, आणि जो आपण जे देतो ते त्याला व्याजच भरावं लागतं अध्यक्ष महाराज. त्यामुळे 14,867 घरकुलांचा आमचा जो निधी आहे तो निधी तातडीनं माननीय मंत्री महोदयाने जसं सुधीर भाऊला उत्तर या ठिकाणी दिलं, आपण त्या जिल्ह्याचे पालक आहात, आमचे शेजारी आहात माननीय मंत्री महोदय, त्यामुळं जालन्याच्या या जेवढे घरकुलांचा हप्ते बाकी आहेत त्या सर्व घरकुलाला पैसे आपण तातडीनं देणार का आणि या 8 दिवसामध्ये देणार का, हा माझा मूळ प्रश्न आहे.
चला
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य Arjun Khotkar साहेबांनी जो प्रश्न विचारला त्याच्यामध्ये आपल्याला एक सांगू इच्छितो की आमच्याकडे आता निधी उपलब्ध झालेला आहे. ज्यांचे प्रस्ताव खालून, कारण की त्याच्यात कसं आहे, 3 टप्प्यात पैसे येत असतात. एक आहे जे अर्थसहाय्य जे आहे ते अनुदान बनून 1,20,000 रुपये असतात. दुसरं जे असते ते मनोरेगाच्या अंतर्गत 28,000 रुपये असतात आणि तिसरं जे आहे ते स्वच्छ भारत मिशनमध्ये शौचालयासाठी असे 12,000 रुपये. या 3 टप्प्यात ते पैसे येत असतात. जसा आपला प्रस्ताव आला असेल तर नक्कीच त्याचे पैसे देऊ आपण.
चला सुधीर भाऊ,
तर स्पष्टता आणा, तुम्ही 88 कोटी रुपये हे पुढच्या महिन्यात देतो असं म्हणालात. नाही, मी ते म्हणत नाही, 300 कोटी हो तुमच्याकडे, 400 कोटी हो, तुम्ही 88 कोटी हे पुढच्या महिन्यात चंद्रपूर जिल्ह्याच्या यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहतातल्या घरांना देऊ असं म्हणालात.
आहे, हा प्रस्ताव जिल्हा परिषदच्या माध्यमातून आमच्याकडे यावा लागतो. त्यांच्याकडून आला असेल तर 100% देऊ.
अप्पा, मे 2025 ला प्रस्ताव आलाय 100%. असं करा.
चला सुमित वानखेडे, थोडक्यात विचारा, पॉइंटेड.
अध्यक्ष महोदय, माझ्या आर्वी मतदारसंघामध्ये सप्टेंबर 2024 या दिवशी 608 घरकुल या योजनेअंतर्गत यशवंतराव चव्हाण योजनेअंतर्गत मंजूर झाले. माझ्या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बंजारा समाज आहे, गवळी समाज आहे, जे आतापर्यंत प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ घेऊ शकले होते, अशा या लोकांना घरकुल मंजूर झाले. त्यानंतर ऑगस्ट 2025 साली म्हणजे एक वर्षानंतर अध्यक्ष महोदय या सर्व लाभार्थ्यांना 2.5 कोटी रुपयाचा पहिला हप्ता शासनातर्फे मंजूर झाला. परंतु ऑगस्ट झाला, सप्टेंबर झाला, ऑक्टोबर झाला, नोव्हेंबर झाला, या 608 लाभार्थ्यांपैकी एकाही लाभार्थ्याला 1 रुपया सुद्धा मिळालेला नाही. आता जर सरकार इतका निधी उपलब्ध करून देत असेल परंतु तो लाभार्थ्यापर्यंत जात नसेल तर ही योजना काय कामाची आहे अध्यक्ष महोदय?
चला
माझा फक्त एकच म्हणणं आहे की 4-4 महिने जर सरकारने निधी उपलब्ध करून दिल्यावरही त्या व्यक्तीला त्याचं घर बांधायला 1 रुपया मिळत नसेल तर अशा अधिकाऱ्यांवर आपण कारवाई करणार का? हे लॅप्सेस कशामुळे आहेत, हे ऍडमिनिस्ट्रेटिव्ह लॅप्सेसची कारणं काय आहेत हे शोधून त्वरित हे जे 608 लाभार्थी आहेत त्यांना महिनाभरात FTO करून त्यांचा निधी हा त्यांच्या खात्यामध्ये उपलब्ध करून देणार का?
काय करा,
ही माझा प्रश्न माननीय मंत्री महोदयांना आहे.
चला
अध्यक्ष महोदय, मी अगोदर पण सांगितलं काय आहे की याच्यात जिओ टॅग फोटो आला, त्याच्यातून जर जिओ टॅग करून फोटो आमच्याकडे आले, त्याची मान्यता तिकडून आली जिल्हा परिषदकडून, तर आम्ही ताबडतोब पैसे रिलीज करू याच्यात.
चला डॉक्टर शेवटचा प्रश्न.
एकीकडे आपण यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजनेचे अनेक जिल्ह्यांमध्ये अनेक लाभार्थ्यांचे ज्या मंजूर घरकुलं आहेत त्यांच्या वितरित होण्यापासून राहिलेल्या निधीची चर्चा करतोय, पण दुसरीकडे जर आपण बघितलं तर आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये परिस्थिती अत्यंत वेगळी आणि विदारक आहे. सुधीरभाऊ, आमच्या जिल्ह्यामध्ये एकही घरकुल अजून मंजूर झालेलं नाही. त्याच्यामुळे आम्ही जेव्हा अर्ज हे एक वर्ष दोन वर्षापासून आम्ही पाठपुरावा करतोय, तर डिपार्टमेंटकडनं हे सांगण्यात येतं की हे सर्व अर्ज आपण PMAY मध्ये करावे, या योजनेमधनं करू नये. तर मग नक्की मंत्री महोदयांनी आम्हाला सांगावं की ही योजना काही विशिष्ट भागासाठी, जिल्ह्यांसाठी आहे, उत्तर महाराष्ट्रासाठी, नाशिकसाठी नाहीये का? का मग ही योजना आता नव्याने आपण याच्यामध्ये घरकुलं देणं बंद केलेलं आहे? याची सुसूत्रता ही शासनाकडनं करावी एवढी माझी आपल्याला विनंती.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, मी अगोदरच सांगितलं की जी जुनी मागच्या टर्ममध्ये जी सगळी घरकुलं मंजूर झाली होती तीच व्हॅलिडेट, आणि त्याच्यामध्ये मी सांगितलं जसं जिओ टॅगिंग आणि ज्या पद्धतीने त्या चार टप्प्यामध्ये त्याचे पैसे येत असतात. नवीन आपण या याच्यामध्ये सगळे जे प्रपोजल आहेत ते पंतप्रधान आवास योजना आणि म्हणजे आपला ह्याच्या थ्रू आपला गोरे साहेबांच्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून या सगळ्या जे आपण 25,000 घराची हे केली आहे त्या ह्याच्यामध्ये ती घेतलेली आहे.
चला, शेवटचा प्रश्न कुचे साहेब.
खरं म्हणजे अर्धा तास चर्चा लावून सुधीर भाऊनी या राज्याच्या घरकुलसाठी जनतेसाठी सभागृहात चर्चा व्हावा या माध्यमातून मी खरं म्हणजे मंत्री महोदयाचं तर अभिनंदन केलंच पाहिजे.
हो,
मला 17 ते 27 हजार घरकुल गेल्या वेळेस मला दिले, पण त्याच्यातला प्रॉब्लेम हा झाला मंत्री महोदय, अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातून की जी घरकुल होती ती या देशाचे पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी 30 लाख राज्यासाठी घरकुल दिली. ती सगळी घरकुल आता ही यशवंतराव चव्हाण वस्तीची सुद्धा वसाहत घरकुल योजना सुद्धा ही त्याच्यामध्ये वर्ग करण्यात आली. त्यामुळं काही ठिकाणी पैसे मिळत नाही हप्ते. त्याचं मंत्री महोदयांनी उत्तर द्या, आपण याच्यात काय करणार आहे. ती शेवटी यशवंतराव चव्हाण ही स्वतंत्र योजना होती, तिला मर्ज केली PM घरकुल योजनेमध्ये.
चला चला, हो,
त्याच्यामध्ये आपण ते पैसे कसे देणार आणि काही पूर्णच कोणत्याही याचा नाही, पण जेव्हा मर्ज झालाय प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तेव्हा ही घरकुलाची योजना त्याच्यात मर्ज करण्यास काम केलं.
चला मंत्री महोदय उत्तर द्या.
त्याच्यात आपण काय निर्णय करून ह्या घरकुलला पैसे.
चला
नाही. धन्यवाद.
अध्यक्ष महोदय, मी अगोदरही सांगितलं, त्या काळात ज्यावेळेस मागच्या याच्यामध्ये जी मंजूर झाली होती, ज्याला पहिला हप्ता 15,000चा मिळाला होता, त्या 15,000 ज्याला मिळाला त्याचं जिओ टॅगिंग करून आपण चेक करून त्याचं रजिस्ट्रेशन आपण कन्फर्म केलेलं आहे. पण त्यावेळेस ज्याला पहिला हप्ता मिळाला नाही त्यांना आपण सगळ्यांना सांगितलं होतं की ती PMAYची जी नवीन योजना आली आहे त्याच्यामध्ये त्यांनी रजिस्ट्रेशन करावं. त्यामुळे ज्याला पहिला हप्ता आलेला आहे त्याचे जे आहेत आणि त्याचं जसं जसं स्टेप बाय स्टेप, कारण की दुसरा हप्ता आपण 45,000चा देतो, तिसरा हप्ता आपण 40,000चा देतो, चौथा हप्ता आपण 20,000चा देतो, अशा पद्धतीने जे देतो, ज्याला पहिला दुसरा हप्ता आला त्याला बाकीचे पैसे पण 100% मिळतील. पण ज्याचं एकही हप्ता दिला नाही त्याचं रजिस्ट्रेशन आपण त्याच वेळेस सगळ्यांना सांगितलं होतं की तुम्ही PMAY मध्ये जे 30 लाख घरं बांधण्याचा माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी संकल्प केलेला आहे आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यामध्ये ग्रामविकासच्या माध्यमातून ही सगळी योजना राबवली जाते, त्याच्यामध्ये त्यांना रजिस्ट्रेशन करायला सांगा, त्यांना त्या माध्यमातून घरकुल मिळतील.
चला.